घरामध्ये या सातपैकी एक वस्तू आणल्यामुळे संतती, संपत्ती, सौख्य व समृद्धी वाढते असं मानलं जातं. मग या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नेमकी कोणत्या वस्तू धार्मिक मान्यतेनुसार शुभ मानल्या जाणाऱ्या आहेत. सणासुदीला आवर्जून या वस्तू घेतल्या जातात आणि त्याची माहिती व ती वस्तू तिचे महत्त्व यासह देते. त्याकरता तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये जय श्रीराम किंवा जय श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. नमस्कार. यंदा रविवार तीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी गुढीपाडवा आलेला आहे. चैत्र शुक्ल प्रतिपदा या दिवशी सर्वजण आपल्या घरी गुढी उभारतात आणि नवीन वर्षाचं स्वागत करतात. म्हणून या दिवसाला नाव मिळालेलं आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा म्हणजे साडेतीनपैकी पूर्ण एक मुहूर्त असल्यामुळं हा दिवस आपण सणाप्रमाणे साजरा करतो आणि याच दिवशी नवीन वस्तू, वाहन, जमीन खरेदी करतो. हा दिवस अतिशय उत्तम असतो. त्याप्रमाणे नवीन व्यवसाय सुरू करणं, नव्या घराची वास्तुशांती करणं, गृहप्रवेश करणं यासाठी सुद्धा हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. तर गुढी उभारतो तर त्यांना त्याचं कारण काय असतं बघा. आपण खास करून भगवा, पिवळा किंवा गुलाबी लाल रंग निवडतो तर अतिशय उत्तम राहील. या व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला तुमच्या आवडीनुसार गुढीला त्या वस्त्राचा रंग निवडता येतो. फक्त एकच गोष्ट लक्षात घ्यायची आहे, ती म्हणजे एक रंग तुम्हाला वापरता येणार नाही. अर्थात तो रंग म्हणजे काळा रंग आहे, कारण काळा रंग म्हणजे अशुभाचं प्रतीक असल्यामुळं तेवढा एक रंग सोडून तुमच्या आवडीचा कोणताही रंग तुम्ही निवडू शकता. आपल्या घरामध्ये असणाऱ्या टाकांची पूजा या दिवशी अवश्य करावी आणि कुलदेवतेच्या टाकावर किंवा मूर्तीवर कुंकुमार्चन अवश्य करावं. ओम श्री रामाय नमः, ओम श्री वैष्णवे नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा जप केल्यामुळं आपल्याला वर्षभर सौख्य लाभतं. तसंच नवीन टाक पाडव्याला तुम्ही बनवून शकता. तर तुम्ही तुमच्या घरामध्ये देवाचे नवीन टाक बनवायचे असतील तर पाडव्याच्या अगोदर बनवायला टाका, तर ते पाडव्याला तुम्ही घरी आणू शकता. आणि पाडव्याच्या अगोदर जर घरी आणले तर ते धान्यामध्ये पुरून ठेवावे आणि नंतर पाडव्या दिवशी त्याचा अभिषेक करून तुम्हाला पूजा करायची आहे. जर देवघरामध्ये कलश स्थापन केलेला नसेल तर पाडव्याच्या दिवशी आवर्जून तुम्ही कलशाची स्थापना करू शकता, कारण हा दिवस खूप मोठा दिवस आहे. या दिवशी घटस्थापना सुद्धा केली जाते, त्यामुळं तुम्ही या दिवशी कलश स्थापना जरूर करू शकता. देवघरामध्ये कलश स्थापना करणं अत्यंत शुभदायी असतं. विना कलश देवघर नसावं असं देखील म्हटलं जातं.
म्हणून आपल्या घरामध्ये द कलश हा असावाच. साखर आणि गूळ आणल्यामुळं या गुढीपाडव्या दिवशी घरामध्ये गोडवा आणि स्नेह वाढतो. गुढीपाडव्याच्या दिवशी घरामध्ये नवीन झाड, एकतरी तुळशीचं रोप किंवा एखाद्या फुलझाडाचं रोप आपण आणावं आणि ते आपल्या घरी जरूर लावावं. तुम्ही जर तुळशीचं रोप या दिवशी लावणार असाल किंवा बेलाचं रोप लावणार असाल तर त्याची पूजा अवश्य करा. आणि जेव्हा तुम्ही तुळशीचं रोप या दिवशी लावाल तर त्याची अवश्य पूजा करा. आणि या तुळशीच्या रोपाबरोबरच तुम्हाला काय करायचं आहे बघा, या तुळशीच्या रोपाबरोबर एक गोल गरगरीत खडा सुद्धा तुम्हाला आणायचा आहे. खडा म्हणजे दगड, आणि गोल गरगरीत दगडसुद्धा तुम्हाला त्या तुळशीच्या मुळाशी पुरायचा आहे, जेणेकरून ते शालिग्रामचं प्रतीक आहे. या अर्थानं आपण तुळशी ही महालक्ष्मी किंवा माता लक्ष्मीचं स्वरूप मानतो. तिची एक प्रकारे आपण प्राणप्रतिष्ठा करतो, तर तिच्याबरोबर शालिग्रामसुद्धा हवा, जेणेकरून तुळशीला एक पूर्णत्व येतं. कारण शालिग्रामशिवाय किंवा भगवान विष्णूशिवाय तुळशी माता ही अपूर्ण मानली जाते. म्हणून हे आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. मग हे जे काही झाडं आहेत ते आपण लावतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये शुभ स्पंदनं राहतात. या दिवशी सोनं, चांदी, देवी लक्ष्मीची मूर्ती खरेदी करणार अत्यंत शुभ मानलं जातं, कारण यामुळं आपल्या घरामध्ये आर्थिक समृद्धी राहते. पण आत्ताचा काळ बघता सोन्या चांदीचे भाव तर इतके गगनाला भिडलेले आहेत की प्रत्येकजण या गोष्टी खरेदी करू शकत नाही. आपल्याला या दिवशी सोन्याहून मौल्यवान किंवा चांदीहून मौल्यवान अजून काय खरेदी करता येईल तेही मी तुम्हाला सांगते. पहिली वस्तू आहे ती म्हणजे हळदी कुंकू आणि गंध. आपण हळदी कुंकू किंवा गंध प्रत्येक शुभ आणि मंगल कार्यासाठी वापरतो. तर मैत्रिणींनो, पुढची वस्तू आहे ती वस्तू नाही तर गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या दिवशी तांदूळ, डाळी, साखर किंवा गूळ हे खरेदी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. अत्यंत हे शुभसुद्धा मानलं जातं. यांची खरेदी अन्नसंपन्नतेच आणि माता लक्ष्मी कृपेचं प्रतीक मानलं जातं. घरामध्ये गुढीपाडव्याला जर काही नवीन धान्य आणलं तर वर्षभर धनधान्याची कमतरता राहत नाही. आता भलेही तुमच्याकडे धान्य उपलब्ध असेल तरी पण गुढीपाडव्याचं महत्त्व म्हणून अगदी थोडंसं धान्य तरी तुम्ही नक्की तुमच्या घरी घेऊन या आणि तुमच्या त्या धान्यामध्ये तुम्हाला जे नवीन आणलेलं धान्य आहे ते मिसळून ठेवू शकता. जसं की तुम्ही एखादी डाळ आणली तर त्या डाळीमध्ये तुम्ही नवीन आणलेली डाळ मिसळून द्यायची. सर्वप्रथम या सर्व धान्यांची पूजा करून घ्या, नंतर संध्याकाळी हे धान्य त्या त्या धान्यामध्ये मिसळून दिले तरी चालेल. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी ताजी धान्य आपण जे आणतो तर ते अन्न संपन्नता किंवा अन्नपूर्णा देवीची कृपा आपल्यावर कायम राहावी यासाठी आणायचं असतं. यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रीराम किंवा कुबेराची मूर्ती.
आपण धनलाभ किंवा विजयासाठी म्हणून आपल्या घरामध्ये आणू शकतो, त्यांची पूजा देखील करू शकतो. कारण लवकरच श्री रामनवमी येईल, हनुमान जयंती येईल आणि जेव्हा काही धनधान्य, संपत्ती किंवा वैभव समृद्धी या अर्थाचं काही सणवार येतात तेव्हा कुबेर देवताची पूजा अवश्य करतो आपण. त्यामुळे तुम्ही कुबेरांची मूर्ती किंवा कुबेर यंत्र जरी या दिवशी आणलं तरीही चालेल. तुम्हाला दिवाळी, दसरा, त्याबरोबरच अक्षय तृतीया, गुढीपाडवा यासारख्या सणांना त्याची पूजा नक्की करता येईल. तेव्हा कुबेराची मूर्ती असते ती तुम्हाला पाडव्याच्या दिवशी तिजोरीत ठेवावी लागेल, ती देवघरात ठेवत नाहीत. या दिवशी आपल्याला नवीन झाडू देखील खरेदी करता येईल. बघा, वास्तुदोष आणि निगेटिव्ह एनर्जी दूर करण्यासाठी म्हणून तसेही आपण झाडूला माता लक्ष्मीचं रूप मानतो. तर आता लक्ष्मीचं प्रतीक म्हणून आपण काही सोना सोन्या चांदीचे शिक्का नाही आणू शकत, तर मग झाडू नक्कीच खरेदी करू शकतो. ही अत्यंत स्वस्तात मस्त मिळणारी आणि माता लक्ष्मीचं स्वरूप असणारी वस्तू आहे, हे तुम्ही लक्षात घ्या आणि या दिवशी झाडूची खरेदी नक्की करा. या दिवशी आपण गूळ आणि धणे देखील खरेदी करू शकतो आणि गूळ आणि धणे आपण देवघरामध्ये दिवसभर पूजेला म्हणून ठेवले तरी संध्याकाळी ते जेवण झाल्यावर वगैरे आपण हे थोडे थोडे गूळ आणि धणे सर्वजण खाऊ देखील शकतो. यामुळं आपलं आरोग्य चांगलं राहतं आणि धन याचा अर्थ धन असाही होतो. आपण धनत्रयोदशीला देखील गूळ धने पूजतो, तर गुढीपाडव्याला सुद्धा आपण हे पूजू शकतो आणि त्यातला थोडासा प्रसाद म्हणून सर्वजण ग्रहण केले तरी चालेल. त्यामुळं घरातील प्रेम आणि स्नेह वृद्धिंगत होतो. चांदीची पावलं ही पाचशे ते सहाशे रुपयेपर्यंत वजनानुसार भेटत असतात. माता लक्ष्मीचे तेही आपण आणू शकतो आणि लावू शकतो. पण ती तुम्हाला घेणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या धातूमध्ये, दुसऱ्या धातूमध्ये मिळतात बघा, तांब्याची वगैरे झालं आपण आर्टिफिशियल म्हणतो ते सुद्धा आणून लावली तरी चालतील. पण लावताना काळजी अशी घ्या की आपल्या घरातल्या व्यक्तींना आपण सांगायचं की उंबरठ्यावर आपण माता लक्ष्मीची पावलं लावलेली आहेत, तर उंबरठ्यावर शक्यतो पाय देऊन येत जाऊ नका. बऱ्याच जणांना माहीत नसतं, खरं तर उंबरठ्यावर कधीच पाय द्यायचा नसतो, तो ओलांडून मग जायचं. पण मग बऱ्याच घरी हे माहीत नसल्यामुळं ते लोकं सरळ चालत निघतात. या दिवशी तुम्हाला लाल किंवा पिवळ्या रंगाचं कापड खरेदी करता येईल. हे सुद्धा सौभाग्य आणि समृद्धी आपल्या घरामध्ये आणू शकतं. हे असं कापड असतं ते आपण समजा त्या दिवशी गुढीला लावलं तर मग नंतर आपण ते देवपूजेसाठी किंवा देवांना असं म्हणून देखील वापरू शकतो. आपल्या तिजोरीमध्ये आपण काही शुभ वस्तू ठेवणार आहोत, म्हणजे पोटली किंवा कुबेर देवतांची मूर्ती, माता लक्ष्मीची मूर्ती संबंधित काही नाणी वगैरे, तर मग ती या कापडावर ठेवू शकतो. म्हणजे ते कापड अंथरून आणि त्या वस्तू त्याच्यावरती ठेवू शकतो. तसेच आपल्या देवघरातील देवांना वस्त्रही या दिवशी खरेदी करू शकतो.
आपल्याला या दिवशी अजून काय घेता येईल तर आपण या दिवशी नवीन वही आणि पेन देखील घेऊ शकतो. जसे आपण दिवाळीला एक नवीन वही आणि पेन आणतो ते त्याचप्रमाणे वही आणि पेन आणून माता लक्ष्मीचं चित्र त्याच्यावर असावं, तसेच कुबेर देवतांचे चित्र असावं आणि मग आपण हळदी कुंकू लावून स्वस्तिक वगैरे काढून ती वही नंतर वापरात घेतो. त्याच पद्धतीने नवीन संवादसारखे व नवीन वर्ष हे सुरू होतं. समजा तुम्हाला काही लिहायची जरी आवड असेल तरी तुम्ही त्या वहीमध्ये लिहू शकता. जसं की आता रामनवमी येईल तर बरेच जण रामनामाचा लिखित जप करतात, ते रामनामसुद्धा लिहू शकतात. त्याचबरोबर श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम असा जप पूर्ण वहीमध्ये लिहितात. तर या नामामध्ये खूप ताकद असते आणि यामुळं घरामध्ये आपल्या वाईट शक्तींचा प्रवेश होत नाही. कारण जिथं राम राम नाम लिहिलेलं असतं तिथं स्वतः हनुमानजी रक्षक म्हणून असतात. किंवा तुम्ही या वहीमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिनसुद्धा आहे, त्या वेळापर्यंत श्री स्वामी समर्थ असा लिखित जपसुद्धा त्यावेळी तुम्ही त्या वहीमध्ये लिहू शकता. ती वही पूर्ण मंत्राने तयार करता. मी आशा करते की मला काय म्हणायचं आहे ते तुम्हाला समजलं असेल. नवीन वर्षाची सुरुवात म्हणून तुम्ही या दिवशी जरा आध्यात्मिक व्हायचं ठरवलेलं असेल तर तुम्हाला या संपूर्ण वर्षभरामध्ये भरपूर सारे पारायणं करायचे आहेत. देवी देवतांचं काही महत्त्व आहे ते समजून घ्यायचं आहे. तर मग त्या संबंधित एखादी ग्रंथपुस्तिका तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. नवरात्रीच्या दिवशी तुम्ही या दिवशी ग्रंथांची खरेदी करू शकता. तुम्ही ज्ञानेश्वरी घेऊ शकता, हरिपाठाचं पुस्तक घेऊ शकता, हनुमान चालिसाचं छोटं पुस्तक घेता येतं घेतलं तरी चालेल, भगवद्गीता घेऊ शकता. या वस्तू बघा सोन्याहूनही मौल्यवान आहेत आणि या जर सेवा तुम्ही केल्या तर तुमच्या घरामध्ये वर्षभर आर्थिक स्थैर्य, आरोग्य आणि सुख लाभेल. या दिवशी आपण काही ग्रंथ, द्रव्य आणि किंवा सुगंधी द्रव्य, फुलं देखील खरेदी करू शकतो. आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी या दिवशी तुम्हाला चंदन, सुगंधी फुले यामधील काहीतरी खरेदी करून आणता येईल. नागेश्वराची फुलं तुम्ही जर मिळाली तर तुम्ही तीसुद्धा घरी आणायची आहे. तुम्ही त्याची पूजा करू शकता आणि तुळशीला हे फूल तुम्ही अर्पण करू शकता. रुद्राक्ष किंवा तुळशीची माळ देखील तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. जपमाळ म्हणून तुम्ही ती वापरू शकता. गळ्यात घालायची असेल तर या दिवसापासून तुम्हाला मांसाहार कायमचा बंद करावा लागेल आणि मग ती तुम्ही माळ धारण करू शकता. आपल्या शारीरिक आणि मानसिक शांततेसाठी हे अतिशय उपयुक्त ठरतं. ज्यांच्या घरामध्ये अजूनपर्यंत शंख नाही तर त्यांनी या दिवशी दक्षिणवर्ती शंख किंवा विष्णू शंख खरेदी करून आणावा. माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांचं प्रतीक मानलं जातं. नवग्रह यंत्र किंवा श्रीयंत्र तुम्ही या दिवशी आणाल आणि तुमच्या घरामध्ये स्थापन केलं तर व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी श्रीयंत्र स्थापन केलं तर या तिथीला वास्तुदोष जो आहे तो कायमचा निघून जातो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना पाठवा. तसंच नवीन व्हिडिओ असेच धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.